सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात बाज या गावामध्ये शनाबाई शंकर जाधव ही 60 वर्षाची महिला राहत होती. 3 मुलांची आई असलेल्या शनाबाईमध्ये अजूनही तारुण्याचा जोश आहे. तिच्या तीनही मुलाची लग्न झाल्यानंतर तिच्या संसाराबाबतचे कर्तव्य संपले आणि तिने आपल्या मनाप्रमाणे वागण्याचे ठरवले. मुळातच ती एक वासनेत बुडालेली बाई होती. संसार अजूनही इतर पुरुषांना नादाला लावण्यात ती पटाईत होती. गावात तिची तशी ख्याती होती. आता सुना आल्या आहेत, सुधारेल शनाबाई अशी तिच्या एकूण अपेक्षा करणे देखील चुकीचे होते. शनाबाईच्या नवऱ्याचे निधन झाले आणि ती एकटी पडली. कारण तिच्याबद्दल सारे काही माहीत असल्याने मुलांनीही तिच्याकडे दुर्लक्ष करणे योग्य समजले. म्हणून तिने गाव सोडले आणि कवठे महांकाळ तिथे डायमंड हॉटेलजवळ रोड येथे भाड्याने खोली घेतली. ती राहू लागली. उदरनिर्वाहात तिला कोणताच प्रॉब्लेम येत नव्हता. देहविक्री करून ती आपले पोट भरू लागली. खरं तर तिचे चारित्र्य चांगले नव्हते. आपली वासना शमवण्यासाठी ती तरुण पोरांना नादाला लावत होती. शनाबाई कवठे महाकाळमध्ये राहण्यास आल्यानंतर तिला रान मोकळे झाले होते. आता खऱ्या अर्थाने ती आपल्या मनाप्रमाणे वागू लागली. या शनाबाईला तिच्याच गावचा एक तरुण भेटला. तो उदरनिर्वाहासाठी मालेगावमध्ये आला होता. किरण असं त्याचं नाव होतं. आपल्या गावची शनाबाई या ठिकाणी राहत असल्याचे समजल्यानंतर किरण याने तिची भेट घेतली. त्यालाही तिच्याकडून संभोग सुख घेण्याचे हवे होते. तो तिच्या संपर्कात आला होता. तीही पैशाच्या मोबदल्यात त्याला सुख द्यायची. किरण तरुण होता. त्याला तिच्याकडून शरीरसुख हवे असायचे. पैसे दिले की ती शरीरसुख देते हे माहीत पडल्यावर तोही तिला पैसे द्यायचा. कधीकधी त्याच्याकडे तिला हवे तेवढे पैसे नसायचे, तेव्हा तो पैसे देताना कासकूस करायचा. तेव्हा मात्र शनाबाई आपले अश्रू बाहेर काढायची. तू मला पाहिजे तसा पैसा दिला नाही तर मी तुझ्या विरोधात बलात्काराची तक्रार देणार, एवढंच सांगितल्यानंतर तिला काही परून पैसे देत होता. किरणचे लग्न झाले नव्हते. क्षणिक सुखासाठी त्याने शनाबाईला जवळ केले. असं असलं तरी आता ती त्याला डोईजड होत होती असं त्याला वाटू लागलं. शनिवार दिनांक 22 मार्च 2025ची रात्र होती. त्या दिवशी किरण हा शनाबाईच्या घरी गेला. दोघांनी शरीरसुख घेतले. त्यानंतर शनाबाईने किरणकडे पैसे मागितले. आता जी रक्कम मागितली होती तेवढे देणे त्याला शक्य नव्हते. इतके पैसे माझ्याकडे नाही म्हटल्यावर शनाबाईने पोलीस केस करायची भीती घातली. तुझ्या विरोधात बलात्काराची तक्रार करतो असं म्हटल्यावर मात्र किरण चिडला. त्याने शनाबाईचा गळा धरला आणि तो इतक्या जोरात आवळला की शनाबाई शांत झाली. त्यानंतर कापडी स्टॉलने शनाबाईचा गळा पकडला. शनाबाईला कोणतीच हालचाल करता येत नव्हती. शनाबाई निग्न अवस्थेत निपचित पडली होती. शनाबाई मरण पावल्याचे किरणच्या लक्षात आले आणि त्याने आपल्या अंगावर कपडे चढवले व शनाबाईच्या घरातील कुलूप घातले.
तो घराबाहेर आला. सगळ्यांची घरांची दारे बंद होती. कुणीच दिसत नव्हते हे पाहून त्याने शनाबाईच्या घराचा दरवाजा बंद करून कुलूप लावले आणि तो तेथून निघून गेला. शनिवार दिनांक 22 मार्च 2025 ते बुधवार दिनांक 26 मार्च 2025 या 4 दिवस शनाबाईच्या घराकडे कुणाचे लक्ष गेले नाही, कारण बाहेर कुलूप लावले होते. लोकांना वाटले ती कुठेतरी बाहेर गेली असेल. मात्र निसर्ग नियमाप्रमाणे घरातील मृतदेह कुजू लागला आणि दुर्गंध सुटू लागल्यानंतर मात्र आसपासच्या नागरिकांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात याबद्दल माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलीस कर्मचाऱ्यांनी घराचा दरवाजा उघडला आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण एक 60 वर्षाची महिला नग्न अवस्थेत घरात मृत्युमुखी पडली होती. तिचा मृतदेह सडला होता आणि मृतदेहाची दुर्गंधी पसरली होती. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवून दिला. शनाबाई शंकर जाधव, वय 60, राहणार डायमंड हॉटेलजवळ कवठे महांकाळ हिच्या खुनाबाबत तानाजी लक्ष्मण याने फिर्याद दिली. अज्ञात व्यक्तीने कारणाने ठार मारल्याने फिर्याद होती. तपास चालू झाला. कवठे महांकाळ पोलीस पथक शनाबाईच्या खुनाचा तपास करत होते. घटनास्थळी कोणताही पुरावा पोलिसांना सापडला नव्हता. त्या अनुषंगाने तांत्रिक विश्लेषण आणि CCTV फुटेजचा आधार घेत तपास सुरू केला. कबरेही सोडण्यात आले. त्यांनी दिलेल्या माहितीवरून शनाबाईच्या खुनामागे किरण गडदे नावाचा तरुण असल्याचे समजून आले. तो माजलगाव परिसरात राहत होता. ही माहिती पोलिसांना पुरेशी होती. सांगली स्थानिक गुन्हे पोलिसाचे पोलीस अधिकारी यांनी लक्ष्मीनगर मालगाव या परिसरात सापळा लावला. त्या सापळ्यात किरण गडदे सापडला. त्याने शनाबाईच्या खुनाची लगेच कबुली दिली. शनाबाईबरोबर अनैतिक संबंध असल्याचे आणि ती नेहमी बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये अडकवणार अशी धमकी द्यायची, म्हणून तिचा खून केल्याचे किरण गडदे यांनी सांगितले. किरण हा अवघ्या 20 वर्षाचा तरुण होता. तो शनाबाईच्या गावचाच म्हणजे बाजगावचा रहिवासी होता. तो उदरनिर्वाहासाठी कवठे महांकाळ येथे आला होता. आपल्या दाजीकडे ड्रायव्हर आणि शेतीचे काम करत होता. फारसा पैसा मिळत नसला तरी त्याला शनाबाईचा नाद लागला होता. ती पैसे घेऊन शरीरसुख देणारी बाई आहे हे माहीत असून तो तिच्याकडे जात होता. मिळालेले पैसे तिला देत होता, पण तिला देखील पैशाची हाव जास्त होती. ती या कवळ्या तरुणाला पैशासाठी खेळवत होती. त्याने मनाप्रमाणे पैसे दिले नाही तर कायद्याची भीती घालत होती. यातूनच त्याने तिचा खून केला. शनाबाईचे चरित्र्य मुळी चांगले नव्हते. तिने अनेक जणांना नादी लावले होते. आपल्या शरीराचे प्रदर्शन करत ती पुरुषांना खेळवत होती. अखेर तिचा शेवट अशा रीतीने झाला. शनाबाईच्या खून प्रकरणाचा तपास पोलीस अधिकारी करत आहेत. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.